नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत ते आपण बघत आहोत आणि आजचा आपला हा बारावा भाग आहे. तर यासाठी मी सोर्स म्हणून काय वापरत आहे, तर आदरणीय Rajesh Bharate सरांचं हे पुस्तक आहे, याच्यातून मी तुम्हाला शिकवत आहे. याच्यानंतर अजून एक पार्ट येईल आणि तो झाला की मग आपण ही जी अनुक्रमणिका आहे त्याच्यातला एखादा नवीन पार्ट स्टार्ट करू. ठीक आहे, आणि तो पण आपण या पद्धतीने कंप्लीट करून घेणार आहोत. बघा, आजच्या व्हिडिओमधला पहिला प्रश्न, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर हॅनले, लडाख. भारत सरकारने दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली आहे? संयुक्त राष्ट्र महासभा. भारत आणि कोणत्या देशादरम्यान मै मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुलव पुरवणार आहे? तर भारत बांगलादेश. ठीक आहे, पुढे बघा, शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर काय त्याचं नाव? सलोखा. पुढे बघा, कोविड नाईन्टीन महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी कोणते अभियान राबविण्यात आले आहे? ऑपरेशन वंदे भारत. ठीक आहे, बघा प्रश्न पुन्हा बघू आपण. कोविड नाईन्टीन महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी कोणते अभियान राबवण्यात आले? तर ऑपरेशन वंदे भारत. याच्याशी रिलेटेड माझा एक शॉर्ट व्हिडिओ आहे, तो आपण बघून घेऊ. त्याच्यात बघा मी दोन मिशन सांगितले आहे.
नमस्कार, आज आपण ऑपरेशन समुद्र सेतू आणि वंदे भारत मिशन बघणार आहोत. दोघांमध्ये सिमिलरिटी ही की दोन्ही ऑपरेशन कोविड नाईन्टीनच्या काळात भारतीयांना परदेशातून मायदेशी आणण्यासाठी राबवण्यात आले होते आणि बेसिक डिफरन्स असा की ऑपरेशन समुद्र सेतूमध्ये जलमार्गाद्वारे आणि वंदे भारत मिशनमध्ये हवाई मार्गाद्वारे भारतीयांना परत आणण्यात आले. धन्यवाद.
ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा, पंकज अडवाणी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बिलियर्ड्स. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्या विद्यापीठात विद्यापीठातून डिलिट पदवी प्रदान करण्यात आली? तर डी वाय पाटील विद्यापीठ. महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी कोणता टोल फ्री हेल्पलाईन सुरू कोणती टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आली? तर एकशे एक्क्याऐंशी. आपण यापूर्वी पण हा प्रश्न बघितलेला आहे, वन एट वन. स्वच्छ प्रमुख अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर सचिन तेंडुलकर यांची. पुढे बघा, मच्छीमारा मच्छीमारीचे राष्ट्रीय मच्छीमारीचे शास्त्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा महाराष्ट्रात मुंबईबरोबर कोठे आहेत? तर बघा, सातपाटी जे पालघर जिल्ह्यात आहे आणि रत्नागिरी या ठिकाणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थींना दरमहा किती रकमेचा आर्थिक लाभ दिना दिला जाणार आहे? तर रुपये पंधराशे प्रति महिना. ठीक आहे. नवीन संसद भवनाचे उद्घाटन माननीय पंतप्रधानांच्या हस्ते कधी करण्यात आले? तर अठ्ठावीस मे दोन हजार तेवीसला. ठीक आहे. वाशिम, नंदुरबार, गडचिरोली गडचिरोली या जिल्ह्यांना भारत सरकारने कोणते जिल्हे म्हणून घोषित केले? तर आकांक्षित जिल्हे म्हणून घोषित केले. फेसबुक बरोबर मेटा ही जोडी आहे, तर यूट्यूबसोबत काय? तर अल्फाबेट. पुढे बघा, वाशिम जिल्ह्यातून किती किलोमीटर इतका रस्ता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जातो? तर त्याचं उत्तर आहे अठ्ठेचाळीस किलोमीटर. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, फ्लेमिंगो उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? हां, तर इथे मणिपूर दिलं आहे, पण मला असं वाटतं ह्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. ठीक आहे. फ्लेमिंगो उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर आंध्र प्रदेशमध्ये साजरा केला जातो. आपण थोडीशी माहिती त्याची बघून घेऊ. हे बघा बघा The Flamingo Festival is celebrated in Andhra Pradesh, India. Specifically, it is held in the Nellore district near Sullurpeta and the Pulicat Lake. The festival is organized annually to promote tourism and showcase the region's biodiversity, particularly the flamingos that migrate to the Pulicat Lake during the winter months. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तरी तुम्हाला मणिपूर रिलेटेड जर काही सापडलं तर मला कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. मी सर्च घेतलं पण मला सापडलं नाही आहे, तुम्हाला सापडलं तर तुम्ही नक्की सांगा. लोकसभेवर राज्यनिहाय सर्वात जास्त सभासद कोणत्या <clears throat> राज्यातून निवडून जातात? तर उत्तर प्रदेशमधून. ठीक आहे. पुढे बघा, कोणते शहर हडप्पाकालीन शहर आहे? तर बघा, लोथल, धोलविरा आणि मोहनजोदडो हे हडप्पाकालीन शहर आहेत. प्रवासी भारतीय दिवस कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? तर जानेवारी महिन्यात. मुघल साम्राज्याची राजधानी फतेहपूर सिक्रीची स्थापना कोणी केली होती? जहांगीर. हं?
पुढे बघा, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा दोन हजार चोवीसची थीम काय आहे? तर be a road safety hero. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? तर डॉक्टर पी के मिश्रा यांची. दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र. कोणत्या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेत रूपांतर झाले आहे? तर इम्पिरियल बँक. ठीक आहे, पुढे बघा, श्रीमती रक्षा खडसे खासदार यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आले आहे? तर यूथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स. ठीक आहे. आदिवासी कल्याणासाठी कार्य करणारे जनार्दन महाराज वळवी यांचे जन्मस्थान मुंदलवड. ठीक आहे, मुंदलवड. रक्त व त्याच्या दोषातील अभ्यास म्हणजे हिमॅटॉलॉजी. दहशतवाद आणि त्यासंबंधी गुन्ह्याचा तपास करण्याकरता भारतात कोणत्या यंत्रणेची स्थापना करण्यात आली? तर N I A, National Investigation Agency. कच्ची फळे पिकवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? इथिलीन. पुढे बघा, जिल्हा नियोजन आणि जिल्हा मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहेत? तर ब्ल्यू मॉर्मॉन आहे. ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर केरळमध्ये. होमिओपॅथीचे जनक कोण होते? सॅम्युअल हॅनमन. मानवाच्या जन्मलेल्या बाळाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? तर दोनशे सहापेक्षा जास्त. नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण कोणत्या राज्याच्या राजाच्या काळात बांधलेले आहे? तर इब्राहिम आदिलशहा दुसरा. ठीक आहे, तर बघा, अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.